आपला प्रथम देवता श्री गणेश, गणपती बाप्पा. आहे कोणतंही शुभ कार्य असेल तर श्री गणेशांना आपण सुरुवात करतो. या 10 दिवसामध्ये परभणीकरांना, महाराष्ट्रीय वासियांना श्री गणेशा ऊर्जा देतो, शक्ती देतो, येणारे सगळे विघ्न तो हरतो, म्हणून त्याला विघ्न हरतात म्हणतात. कष्टकऱ्यांना सुख देण्याचं काम गणपती बाप्पा करतो. ज्यांना बुद्धी चांगली नाही त्यांना बुद्धी देण्याचं काम गणराया करतो. अशा ह्या गणपती बाप्पाचा आम्ही सर्व बांधव आज उल्हासामध्ये स्वागत करतो आणि आज निरोप देण्याचा टाइम आलाय गणपती बाप्पाला. खऱ्या अर्थानं निरोप म्हणता येत नाही, फक्त आपल्या घरी आले आणि आज आपण त्यांना त्यांच्या आई वडिलापाशी वापस पाठवतो, पण ते आपल्या हृदयामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये 365 दिवस विराजमान असतात. अशा अशा ह्या गणरायाला निरोप देते वेळेस मी गणरायाला साकडं टाकल की महाराष्ट्राला, भारत देशाला सगळ्या विघ्नांपासून दूर ठेव, बळीराजाला सक्षम कर. त्याचे सगळ्यात पहिला तर बळीराजाला आशीर्वाद दे की त्याचे सगळे विघ्न हरव आणि परभणी शहराला सुजलाम सुफलाम करण्याचं गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं येणाऱ्या काळामध्ये सुजलाम सुफलाम व्हावं परभणी शहर आणि आपला जिल्हा, सगळे विघ्न दूर व्हावं आणि एकोप्यानं, आनंदानं, सुखानं आमचं परभणीकर नांदावं ही गणरायाला विनंती करतो, प्रार्थना करतो. तर ह्या वर्षी नवीन काय करण्यात आलं, तर आम्ही परभणी शहरातल्या विविध, छोटा असो, मोठा असो, गरीब असो, त्याची जात कोणची, त्याचा पंथ कोणतं, हे कोणताही विचार न करता फक्त त्याला गणेश भक्त म्हणून आरतीसाठी एकत्रित येऊन कौटुंबिक आरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये कोणताही भेदभाव न करता गणरायाचा आशीर्वाद सगळ्यांना मिळावा हे आमचा प्रयत्न होता आणि परभणीकरांनी आम्हाला त्यांना भरघोस प्रतिसाद दिला. आमच्या विनंतीला मान देऊन सगळ्यांनी गणरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी तिथं आले आणि आशीर्वाद घेऊन गेले. येणाऱ्या महापालिकेला परभणी शहरातल्या तमाम मतदार बंधू बहिणींना, सुज्ञ नागरिकांना गणपती बाप्पा अशी बुद्धी देवो की जे या परभणी शहराचा चित्र बदलत, आम्हाला खड्डेमुक्त, आम्हाला नालीमुक्त, ज्या ज्या समस्या आहेत परभणीकरांना त्या सगळ्या दूर करून जे लोक खऱ्या अर्थानं समाजासाठी, परभणी शहरासाठी आणि या नागरिकाचं ऋण म्हणून 5 वर्ष काम करतील अशा लोकांना मतदान करण्याची बुद्धी द्यावी.
आपण सुद्धा एक